बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया. बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री बाळूमामा प्रसन्न. आजचा हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत पहा. तुमच्या मनासारखं काही घडून येत नाही, हातामध्ये घेतलेलं काम पूर्ण होत नाही, कोणी तुमच्या मनासारखं वागत नाही, पैशामुळे किंवा इतर गोष्टीमुळे तुमचे काम मार्गात अडकलेले आहे. म्हणून माझ्या बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक, तुला नक्कीच मार्ग मिळेल आणि तुझ्या मनाला समाधानसुद्धा वाटेल. तुझा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल. आणि हा संदेश शेअर करायला विसरू नकोस, तुझ्याकडून पुण्याचे काम घडून येईल. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी आयुष्य बदलू शकेल. कुणाला योग्य मार्ग मिळेल तर कोणी संकटातून वाचेल. म्हणून हा संदेश नक्की शेअर करा. जीवनात आपण सर्व दुःखी मनुष्य मामांकडे नेहमी काही ना काही मागत असतो आणि मामा आपल्या भक्तासाठी चमत्कार करतच असतात. चमत्कार म्हणजे माया, चमत्कार म्हणजे कर्म नाही आणि परमेश्वराकडून कधी कर्म घडत नसतात, कारण परमेश्वर हा कर्मापासून लिप्त आहे आणि परमेश्वराकडून चमत्कार घडतच असतात, कर्म नाही. लीला म्हणजे ज्या जड जीवाच्या कल्याणासाठी चमत्कार घडून आणत असतात ते. जीवनात जो भक्त बाळूमामांकडे श्रद्धेने आणि भक्तीने येतो त्याचे बाळूमामा कल्याण केल्याशिवाय राहत नाहीत. पण मामा त्याच्या मनासारखं करतीलच असं नाही, कारण मामा आपल्याला तेच देतात जी गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे. आणि आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे ते मामांनाच माहीत आहे. जीवनात कधीकधी आपण मामांना जे मागतो ते मामा आपल्याला देत नाहीत आणि मग काही जण बाळूमामांच्या नामाला दोष देतात.
पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण जे देवाकडे मागतो ते आपल्या कमकुवत बुद्धीनुसार मागतो आणि मामा भूत भविष्य सर्व जाणून असतात, त्यांना सर्व ठाऊक असते. म्हणूनच जीवनात मामा आपल्याला आपल्या कल्याणासाठी जी गोष्ट आहे तीच गोष्ट आपल्याला देत असतात. जीवनात जर बाळूमामांनी एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी केली नाही तर समजून घ्या की या गोष्टीमागे पुढे एक मोठं संकट आपल्या पाठीमागे येणार आहे आणि ती संकट बाळूमामांनी टाळलेलं आहे. हा विश्वास त्यांच्यावर असायला हवा. आपले वाईट व्हावे असे मामांना कधीही वाटत नाही. जीवनात आपण जेव्हा रडत असतो, दुःखी असतो, तेव्हा मामाही दुःखी असतात. त्यांच्याही मनाला वाईट वाटतं, कारण आपण दुःखी असलेलं, आपण रडत असलेलं हे मामांना बघवत नाही. मात्र जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा मामाही आनंदी होतात. आयुष्यात कधीही उद्याची काळजी करू नका. ज्या परमेश्वराने आजपर्यंत आपल्याला सांभाळले आहे तो उद्याही सांभाळेल. संयम ठेवा, कारण चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावंच लागतं. न मागता सर्व काही मिळेल, फक्त धीर धरा आणि योग्य कर्म करत राहा. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देणार नाही. मामा म्हणतात, माझ्या बाळा, मी सोबत असताना तू कशाचीही काळजी करू नकोस. तू फक्त चांगले कर्म करून माझ्यावर अटळ विश्वास ठेव. तुझ्या आयुष्याचा कारभार सांभाळायला आम्ही आहोत ना. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि बाळूमामा तुमचा आशीर्वाद माझ्यावर आहे असे टाईप करा. जीवनात अडचणी कितीही येऊ द्या, पण प्रारब्धाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न पहा, परमेश्वर नक्कीच तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. नेहमी वेळेचे भान ठेवावे, कारण चांगली वेळ कधी सांगून येत नाही. तुम्ही पूर्णपणे सहमत असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. अरे बाळा, मन शांत ठेवून केलेलं कार्य कधीही चुकीचं ठरणार नाही. तुला आज येणारी अडचण भविष्यात पुन्हा पुन्हा येणार नाही. आज जे झालं ते पुन्हा होणार नाही. नेहमी विचार सकारात्मक कर, मग बघ काय चमत्कार घडेल. अरे बाळा, येणारा प्रत्येक दिवस हा तुझ्या आनंदाचा असेल. चिंता करू नकोस बाळा, नेहमी तुला माझा आशीर्वाद असेल. प्रत्येक गोष्टीला एक सुरुवात आणि एक शेवट असतो. अरे बाळा, घडणाऱ्या गोष्टी घडून जातात, तू जास्त काही मनावर घेऊ नकोस. प्रत्येक दिवस काही दुःखाचा नसतो. तुझे कल्याण करण्याकरिता मेंढी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते आदमापूर पायी पायी. मामा नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. अरे माझ्या बाळा, जे काही हिताचं आहे ते तुझ्यासाठीच आहे. अरे बाळा, तुझ्या आयुष्यात तू पावलोपावली दुःख सहन केलंस, पण आता तुझ्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. अरे बाळ, प्रत्येक सूर्योदयाला माझं ध्यान कर, तुला आशीर्वाद मिळेल. आणि हा संदेश ऐकल्यानंतर श्री बाळूमामा नाम टाईप कर. माझ्या बाळा, लक्षात घे, प्रयत्नाने सर्व काही शक्य होतं, पण जे मिळतं ते तुझ्या कष्टाचं फळ असतं. विश्वास ठेव, संयम ठेव, सर्व काही प्रत्येकाला मिळत नसतं. अरे माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर गोष्ट ती तुझ्या अंतर्मनात असते, पण ती तुला दिसत नाही. मात्र बाळूमामांना ती नेहमी दिसत असते. अरे बाळा, आजवर तू खूप दुःख सहन केलंस, तरीही तुझ्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे. खूप समाधान वाटतं पाहून बाळा. तुझ्या जीवनाचा मी एक भाग आहे. हा संदेश बाळा शेवटपर्यंत ऐक. तुला अजून काही महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. माझ्या बाळा, तू प्रामाणिक आणि खंबीर आहेस. सुखाच्या शोधात आनंदाचा दिवस जगायला विसरू नकोस. तुझ्यासोबत मी नेहमी आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव.
अरे बाळा, तुझ्या अंतर्मनात असणारं माझं वास्तव्य मला नेहमीच दिसत असतं. फक्त डोळसपणे बघ एकदा, आयुष्याचं गणित सहजपणे सुटत असतं. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून तुझ्या कामाला तू सुरुवात कर, यशस्वी होशील. चिंता करू नकोस, तुझ्या प्रयत्नांना नेहमीच मी यश देणार आहे. आशीर्वाद आहे तुला मामांचा. डोळे उघडताच मामांचं दर्शन तुला घडेल. अरे बाळा, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी संपून तुला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. अरे बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुला आनंदाची बातमी मिळणार आणि पुढच्या क्षणाला तुझे आयुष्य पुढील स्तरावर जाणार. मी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणार. अरे बाळा, ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस त्यावेळी मामा तुला काही लीला सांगणार आहेत. आता तुझे कष्ट संपणार आहेत आणि तू हा संदेश शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. माझ्या बाळा, जीवनात कामामध्ये अपयश आलं म्हणून खचून जाऊ नकोस, कारण यशापर्यंत पोहोचण्यासाठी अपयश हीच पहिली पायरी आहे. अरे बाळा, खऱ्या भक्तीला दाखवण्याची गरज नसते, ती तुझ्या स्वभावात आणि कर्मामध्ये दिसत असते. तुझ्या नमस्काराविना तुला श्रद्धेचं फळ मिळतच असतं. अरे बाळा, मी तुझ्या सोबत असेन, तुझा मार्ग चुकणार नाही आणि तुझ्या आयुष्यातील दुःख केव्हा संपून गेलं हे तुला कळणारही नाही. माझ्या बाळा, धीर सोडू नकोस. जीवनात चढ उतार येतातच. जसे दुःख आणि सुख येतात तसे फिरूनही वापस जातात. अरे बाळा, तू हा संदेश ऐकलास, आज मला समाधान मिळालं, तुला आनंद वाटला, यातच मला सर्व काही आलं. पण माझ्या बाळा, वाईट वाटून घेऊ नकोस, कारण जे सत्य आहे, जे तुझ्या हिताचं आहे तेच मी तुला सांगत आहे. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. अरे बाळा, जाता जाता एकच सांगेन, मी परत येणारच आहे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, चांगल्या स्वभावाची ओळख ही अनंत असते. तुला एक दिवस परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. माझे शब्द तुझ्या आठवणीत ठेव आणि नीतिमत्ता साफ ठेव. जय बाळूमामा.